शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या तालुका अध्यक्षावर प्राणघातक हल्ला, दोन बाईकवर येऊन चार जणांनी केला रॉडने वार. मोताळा येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट तालुका अध्यक्ष सुनील कोल्हे यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. ही घटना तालखेड आणि तालखेड फाट्यादरम्यान दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी सायंकाळीच्या दरम्यान घडली. या घटनेत सुनील कोल्हे गंभीर जखमी झाले असून या घटनेमुळे मात्र सर्वत्र खळबळ उडाली आहे. घटनेबाबत प्राप्त माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सुनील कोल्हे हे कामानिमित्त बाहेर गेले असता या दरम्यान त्यांच्यावर चार जणांनी बाईकवर तोंडाला रुमाल बांधून येत कोल्हे यांच्यावर हल्ला केला. हल्लेखोर हे तोंडावर रुमाल बांधून होते. यात सुनील कोल्हे गंभीर जखमी झाले. त्यांचा डावा पाय आणि डावा हात फ्रॅक्चर झाला असल्याची माहिती आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी रुग्णालयात दाखल होत जखमी कोल्हे यांची भेट घेतली. तसेच हल्लेखोरांवर कडक कारवाईची मागणी ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी केली आहे. दरम्यान कोल्हे यांना पाहण्यासाठी अनेकांनी जिल्हा रुग्णालयाकडे धाव घेतली होती. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, buldhana.
आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मोताळा तालुक्याचे सुनील भाऊ कोल्हे यांच्यावर आज सायंकाळी चार अज्ञात लोकांनी तोंड बांधून भ्याडपणे हल्ला केलाय. त्यांच्यावर प्राणघातक हा हल्ला करण्यात आलाय. त्याचा मी सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणी निषेध करते. या ठिकाणी जी लोक निवडून आले त्यांना तो विजय सुद्धा पचवता येत नाहीये. खूप अल्पमताने निसटता विजय झालेला आहे आणि तो पचनी पडत नाही. त्यामुळे अशा प्रकारचे भ्याड हल्ले ज्या ज्या जे जे लोक महाविकास आघाडीसोबत राहिले, ज्या ज्या लोकांनी महाविकास आघाडीचं अतिशय प्राणपणाने काम केलं त्या लोकांवर अशा प्रकारचे भ्याड हल्ले करण्याचा हा प्रकार सुरू आहे. त्याचा आम्ही निषेध या ठिकाणी करतो आणि माझी पोलीस प्रशासनालाही विनंती आहे की या लोकांना त्या ठिकाणी शोधून यांना तातडीने अटक झाली पाहिजे, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि अशा प्रकारचे जे काही प्रकार निकाल लागल्याच्या दिवसापासून सुरू आहे हे सगळे प्रकार थांबले पाहिजेत. ज्या लोकांनी महाविकास आघाडीचं काम केलं त्या लोकांच्या घरावर तलवारी घेऊन लोक पाठवले जात आहेत. कुठे ज्यांच्या घरावर आमचे महाविकास आघाडीचे बॅनर लागलेले होते त्यांना प्राणघातक हल्ले होत आहेत. जे लोक काम करत होते त्यांच्यावर हल्ले होत आहेत. या पद्धतीने बुलढाण्याचा बिहार करण्याचा प्रयत्न सुरू आहे, तो सहन केला जाणार नाही. हे ताबडतोब थांबलं पाहिजे.